नमस्कार. केशवसुतांना आधुनिक मराठी कवितेचं जनक मानलं जातं, बरोबर? तर त्यांच्यानंतर ना मराठी कविता एका अशा वळणावर उभी होती जिथून सगळं काही बदलणार होतं. पुढची चाळीस वर्ष ही काही साधीसुधी नव्हती, ती होती एका मोठ्या घुसळणीची, नव्या विचारांच्या जन्माची आणि अनेक धाडसी नवीन आवाजांची. चला तर मग आज याच स्थित्यंतराचा जरा जवळून वेध घेऊया. आणि खरं तर या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी एकच प्रश्न आहे, तो म्हणजे हे सगळं घडलं कसं? म्हणजे विचार करा, फक्त एका पिढीच्या काळात अवघ्या चाळीस वर्षात आपली मराठी कविता गोड गोड प्रेमगीतांच्या दुनियेतून थेट यंत्रयुगाच्या त्या करड्या जळजळीत वास्तवापर्यंत कशी काय पोचली? हा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे आणि तो कसा घडला हेच तर आपल्याला आज बघायचं. तर या नव्या पर्वाची सुरुवात झाली ती एका अगदी वेगळ्या संघटित प्रयत्नातनं. म्हणजे हा एक असा प्रयत्न होता जिथे असं ठरवलं गेलं की कविता ही फक्त कवीपुरती मर्यादित नाही राहायला पाहिजे, तिला वैयक्तिक डायरीतून बाहेर काढून एका सामूहिक अनुभवाचा भाग बनवला पाहिजे. हे स्वप्न पाहिलं गेलं. ही गोष्ट आहे एकोणीसशे त्रेवीस सालची. पुण्यामध्ये ना काही कवी एकत्र आले आणि त्यांनी रविकिरण मंडळाची स्थापना केली. यात कोण होतं तर माधव ज्युलियन, गिरीश, यशवंत, मनोरमा रानडे असे सगळे मोठे कवी. हे सगळे दर रविवारी भेटायचे, मस्त गप्पा मारायचे, कवितांवर चर्चा करायचे आणि एकमेकांना आपल्या नव्या कविता ऐकवायचे. म्हणजे बघा, त्यांनी कवितेला एका शिस्तबद्ध सांघिक चळवळीचं स्वरूप दिलं होतं. आणि ह्या मंडळाच्या कवितेचा आत्मा काय होता? तर प्रेम, सौंदर्य आणि अगदी वैयक्तिक उत्कट भावना. एक इंटरेस्टिंग गोष्ट, ह्या मंडळाचे जे प्रमुख होते माधव जुलियन, त्यांना त्यांच्या त्या भावोत्कट प्रेम कवितांमुळे प्रणय पंढरीचे वारकरी असे एक मस्त नाव मिळालं होतं. त्यांची कविता खरं तर खासगी अनुभवांना एक सार्वजनिक व्यासपीठ देत होती. पण थांबा, ज्यावेळी रविकिरण मंडळ अशा प्रेम कवितांनी सगळं वातावरण भारून टाकत होतं ना, अगदी त्याचवेळी दोन एकदम वेगळे प्रवाह या सगळ्याला छेद देत होते. एक होता उपहासाचा टोमणे मारणारा, तर दुसरा होता थेट जगण्यातून, अनुभवाच्या मुशीतून आलेला. म्हणजे चित्र कसं होतं बघा, एका बाजूला ही संघटित रोमॅन्टिक कविता फुलते आणि त्याचवेळी दुसरीकडे काही बंडखोर आणि एकदम अस्सल आवाज आपलं स्थान निर्माण करतायत. मराठी साहित्यात एक नवी वैचारिक घुसळणं खऱ्या अर्थानं सुरू झाली होती. आणि या बंडखोरीचं सगळ्यात मोठं आणि जबरदस्त उदाहरण म्हणजे आचार्य प्र के अत्रे यांचे विडंबन काव्य. त्यांचा झेंडूची फुले हा संग्रह आठवतोय? या संग्रहाने त्या काळातल्या काव्यसंकेतांची अक्षरशः खिल्ली उडवली होती. खास करून रविकिरण मंडळाची ती भावविवश शैली. अत्रेंनी आपल्या खास विनोदी आणि मार्मिक भाषेत त्यावर असा काही सडेतोड हल्ला चढवला की बस. आणि याच वेळेस शहरातल्या या सगळ्या साहित्य विश्वाच्या झगमगाटापासून खूप दूर एका निरक्षर शेतकरी स्त्रीचा अस्सल रांगडा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात घुमत होता. हो, त्या होत्या बहिणाबाई चौधरी. त्यांच्या कवितेत काय होतं तर कृषी संस्कृतीचं गहन तत्वज्ञान, जगण्यातून आलेलं खरंखुरं शहाणपण त्यांच्या शब्दांना शहरी कवितेसारखी पॉलिश किंवा सजावट नव्हती. त्यांच्या शब्दांना होता मातीचा खराखुरा गंध. आता आपण पोहोचतोय या कथेच्या क्लायमॅक्सकडे, परमोच्च बिंदूकडे. हा तो टप्पा होता जिथे जागतिक संघर्ष, महायुद्धाची आग आणि शहरीकरणाची धग या सगळ्यांतून मराठी कवितेने एक क्रांतिकारी, एक नवा जन्म घेतला. बघा ना, दुसरं महायुद्ध आणि त्याचे भयंकर परिणाम. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यापाठोपाठ आलेली निराशा, शहरांची बेसुमार वाढ, सगळीकडे पसरलेलं यांत्रिकीकरण, या सगळ्या गोष्टींनी माणसाच्या अस्तित्वाला, त्याच्या जाणीवांना मुळापासून हादरवून टाकलं. हे जे नवीन, तुटलेलं, गुंतागुंतीचं वास्तव होतं ना, ते मांडायला एक नवी भाषा हवी होती, एक नवी कवितेची भाषा. आणि याच गरजेतून जन्माला आली नवकविता. आणि या नव्या कवितेचे विषय तर पूर्णपणे एकशे ऐंशी अंशात बदलले. आता इथे प्रेम आणि निसर्ग सौंदर्य नव्हतं, त्याऐवजी काय होतं तर परात्मता, म्हणजे एकटेपणा, अर्थहीनता, भयाकुलता आणि शहरांचं ते कुजलेपण, सगळ्या अस्वस्थ करणाऱ्या भावना. हे खरं तर या नव्या यांत्रिक जगात एकट्या पडलेल्या, आतून तुटलेल्या माणसाच्या मनाचं प्रतिबिंब होतं. आणि या नवकवितेचे प्रणेते कोण? तर बासी मर्ढेकर. त्यांची फक्त एक ओळ आठवा, पिपात मेले ओल्या उंदीर. बस, ही एक ओळ त्या काळातल्या सौंदर्याच्या, लयबद्धतेच्या सगळ्या कल्पनांना सुरुंग लावून गेली. यात काहीच सुंदर नव्हतं, कोणतीच आशा नव्हती. यात काय होतं तर फक्त नव्या युगाचं ते विदारक, कुरूप आणि निराशाजनक वास्तव. ही एक ओळ खरं तर एका नव्या युगाची नांदी होती. तर या चाळीस वर्षांच्या झंझावाती प्रवासातून आपण काय शिकलो किंवा आपल्या लक्षात काय आलं? चला, या सगळ्या स्थित्यंतराचं सार एका नजरेत बघूया.
तर बघा, आपण सुरुवात कुठून केली? रविकिरण मंडळाच्या त्या वैयक्तिक रोमॅन्टिक कवितांपासून. मग त्याला आव्हान कोणी दिलं? तर पडके अत्रेंच्या विडंबनेने आणि बहिणाबाईंच्या अस्सल मातीतल्या आवाजाने. आणि शेवटी आपण कुठे पोचलो? बासी मर्ढेकरांच्या नवकवितेकडे, जिने यंत्रयुगाचं कठोर आणि अस्वस्थ करणारं वास्तव आपल्यासमोर ठेवलं. म्हणजे प्रेमगीतांपासून ते पिपात मेलेल्या उंदरांपर्यंतचा हा जो प्रवास आहे ना, तो दुसरं तिसरं काही नसून बदलत्या समाजाचं आणि काळाचं थेट प्रतिबिंब आहे.
आणि हेच सगळं आपल्याला आजच्या एका महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडतं. जसं त्या काळातल्या कवींनी त्यांच्या जगाचं चित्र त्यांच्या कवितेत उभं केलं, तशी आजची कविता आपल्या काळाचं, आपल्या आजूबाजूच्या समाजाचं आणि आपल्या सगळ्यांच्या चिंता आणि अपेक्षांचं प्रतिबिंब किती प्रभावीपणे दाखवते, हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?